भक्ती माहिती. तिसऱ्या बाळातपणाला आमच्या बायकोनं खोड केली, गपचिप चोरून काळा चहा पिली. माझा पोरग काळा आहे आव विठाला. शुद्ध बीजा पोटीन फळे. तुम्ही चांगलं बघा, कार्टून बघू नका, लेकरं बी तसलीच काढवली ती. आणि असल्या हडकुळ्या मराठी टेकलेल्या पोराचं नाव काय? छत्रपती. हा चांगला आहे, त्याची त्याला हवा घ्यायला येणार. एक सांगतो, नवरा खदरा वदरा कसला बी असू द्या, जोडीदार देखना पाहिजे. आहो, पूर्वी गॅस नव्हता, चुलीवर काथोटीत बायका भाकरी थापटायच्या, तव्यामध्ये टाकायच्या आणि भाकरी तव्यात गरम झाली की पुढं चुलीला लावायच्या. काय भाकर फुगत होती आव. आता उलट झालंय, भाकर करणारीच फुगती, म्हणून नवरची पडावणी झालं व. बाकीचं ना काम करा, पण स्वयंपाक देखना करावं. हा सुंदर करा, साधी भाजी जाडं बरडं जेवण असू द्या. हा कळलं का? हा ह्या समोर आजी बसली, माझ्या आईने वाटायले मला, माझी आई अशीच जाड होती अहो, तुपाशिवाय खाल्लंच नाही तिच्या बापाच्या घरी. आता तूप बी पो पचत नाही आणि पोळी बी पचत नाही. घरोघर पोळ्या बंद झाल्या पुरुष मंडळी, बायका पोळ्याच करेना त्यांना. का गडी खाईच नाही तर का, थोडी जरी पोळी खाल्ली तर दिवसभर वार बांग बांग बांग. आतडं पचायला ताकद पाहिजे, पोळी पचायला आतडं निबर पाहिजे, तूप पचायला मेहनत केली पाहिजे, गोरं सोडली पाहिजे, मेंढरं हाकाली पाहिजे, झाडून काढलं पाहिजे, कटा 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 दहा बारा घागरी पाणी आणलं पाहिजे. हा या अवजारानं या ठिकाणी शेतीचं काम केलं पाहिजे, घाम आला पाहिजे, लक्षात घ्या. हा तरच ब या ठिकाणी भोजन पचतो, मन समाधान पाहिजे. हा आणि तुम्ही सुद्धा देखणं जेवायला करी जावा. एका बाईनं मला जीव वाढलं हो, ती खंडोबाची तळी कवा उचलते ती ह्याच महिन्यात ना का झालं? हां ती एक आहे बघा. त्या बाईनं जीव वाढलं, लिंबा एवढा भात, खंडोबाच्या निवदावणी पुऱ्या, माझा सोमवार, एवढी चटणी, थोडं वरण, थोडी कढी आणि माझा नगारा असला. मग हिंदू धर्मात नियम आहे, भात वरण पहिल्यांदा कालवून खावं. रोज जेवताना जेवणात भात पाहिजेच. तुम्हाला आज सांगतो, तुम्हाला भात पाहिजे. मग दोन तीन रुपये किलो तांदूळ आहे त्या.
हो, मग मी ती भात वरण खाल्लं, संपलं की. तो ती बाई घरात ना आली, मला म्हणली भात नको. मी म्हणलं कवा नको म्हणलं, आण म्हणलो. पुन्हा म्हणली पुरी नको. मला मावशी मी नको म्हणलंच नाही काय, उगा आणा मी ढेकर दिल्यावर वाडाचं बंद करावे ठरवा. महिला मंडळ तुमच्या पाया पडतो, मुली देऊन टाकावं चाटा चाटा. गावगाव संडेच्या संडे तसंच आहे आव. आणि तुम्ही बी जरा नीट वागावं. ती सुपारी मावा पोडा खाऊन खाऊन एका एकाच्या तोंडाचं वांगणाळ झालं आवं, है नाही. आता बामणाकडे जाताना पुरीची पत्रिका बघूच नका, तिची आईची बघा. अशा खोडील महिला झाल्या त्या पोरगीच देना त्या अहो. ती तीन तीनदा हिंडतोय, लती त्याच्याकडे बघते आणि चंद्राखाली बघतोय. अहो जमू द्या ग, मला मुलीबद्दल प्रेम आहे, चांगलं आहे, जमीन चांगली आहे, करते खाते, चार पैसे आणते, दारा काढते, कामाला पळत जातोय, मोटरसायकल येते, त्याला द्यायला काय हरकत आहे हो. मी त्या महाडला कीर्तनाला गेलतो. हिरवी चटणी असते का नाही, खरडा तुम्ही ठेचा म्हणता, ती महाडला वेगळंच बोलली म्हातारी. सगळ्याला चटणी वाढल्यावर ती म्हातारी म्हणजे महाराजाला बी चटका द्या. मी बसलो होतो भात शिजवला तिथं आणि अजून इस्तो होता. त्या म्हातारीचा असा मला राग आला, सरळच म्हणते म्हणलं बाजूवर बसून महाराजाला बी चटका द्या. हो, मी त्या चरीकडे बघितलं, मी तिकडंच बघत होतो. आता उंतनं घालते ती का पळी. मग जवळच्या माणसाला म्हणलं चटका म्हणजे काय, आई नव का म्हणलं हिरवं मिरचू असं आहे भाई. सिंधुदुर्गाला कीर्तनाला गेल्यावर मी डोंगरावर कीर्तन केलं. सिंधुदुर्ग बघून या एकदा, डोंगरावर कीर्तन केलं. पाट्या उठून बसलो, माझ्या आधी त्या घरातली म्हातारी उठून बसली होती. ती म्हणले वामन रामा ए श्रीरंग, जळण बिन महाराजाला बी नदीवर न्या. मी म्हणलं कीर्तन केलं म्हणून जाळून मारताव काय? आपल्याकडे नदीवर कवा नेते ती मेल्यावर. उठूनच बसलो आहो.
हा म्हणलं आजी तसं का म्हणलं म्हणलं. ती म्हणली आपण राहतो कुठं? म्हणलं डोंगरावर. पाणी कुठं आहे? नदी खाली आहे. मग आंघोळीचं बी पाणी वर आणून हैराणी करण्यापेक्षा आम्ही रोज एवढं एवढं जण नेतो, तिथंच पाणी तापितो, आंघोळ करतो. म्हणून असं आहे वय.